नमस्कार मित्रांनो, बहिणीने भावाला दिलेले हक्कसोडपत्र जर रजिस्टर केले नसेल तर कायद्याने ग्राह्य धरले जाते का? याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. तुम्हाला माहीतच आहे, वडिलोपार्जित संपत्तीमध्ये बहीण आणि भाऊ यांचा समान अधिकार असतो. बहिणीने भावाला दिलेले हक्कसोडपत्र रजिस्टर नसले तर ते चालेल का? हो, ते चालू शकते. याची तरतूद कुठे आहे? याची तरतूद आहे Bombay stamp act एकोणीसशे अठ्ठावन्न यामध्ये. यामध्ये असं दिलंय, बहीण आपल्या भावाला जे हक्कसोडपत्र देते ते रजिस्टर नसले तरी चालू शकते. हक्कसोडपत्र हे डीड ऑफ रिलीज आहे, डीड ऑफ कन्व्हेन्स नाही. याचा अर्थ असा होतो, हक्कसोडपत्र हे मालकी हक्काचे हस्तांतरण नसते. यामध्ये बहिणीद्वारे मालकी हक्क त्याग करणे हा उद्देश असतो. म्हणून हक्कसोडपत्र रजिस्टर करणे आवश्यक नाही. याबद्दल काही जजमेंट आहे का? आहे. All Maharashtra Reporter page number one thirty eight वाचा, यामध्ये असेल. धन्यवाद.